दंडवत प्रणाम भाविकांनो, आज आपण आलो आहोत सिन्नर येथील श्री चक्रधर स्वामींचे स्थान मंदिर, जे श्री कृष्ण मंदिर ह्या नावाने ओळखले जाते. सिन्नरचे स्थान मंदिर महास्थान म्हणून ओळखले जाते, कारण सिन्नर येथील ह्या भिल्ल मठात स्वामींचे एकूण दहा महिने वास्तव्य असून येथे एकूण सिन्नर येथे एकूण पंचवीस स्थाने आहे आणि काही लीळाही केल्या आहे. सिन्नर हे महास्थान नाशिक पुणे महामार्गावर असून नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. भिल्ल मठातील हे मंदिर सिन्नरच्या मध्यवर्ती भागात आहे. पूर्वीच्या काळी सिन्नर ह्या शहराचे नाव श्रीनगर असे होते. राजा फतेहसिंगने बांधलेल्या चौदा चौकाच्या वाड्याच्या एका भागात भिल्ल मठ नावाच्या दगडी मंदिरात स्वामींचे एकूण दहा महिने व तीन दिवस वास्तव्य असल्यामुळे ह्या मठाचा संपूर्ण आतील भाग स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेला आहे. सिन्नरला एकूण पंचवीस स्थाने असून पैकी नऊ स्थाने ही भिल्ल मठातच आहे. बाकीची स्थाने ही गावाबाहेर मंदिरात आहे.